नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूयात वेड लागलं प्रेमाचं या मालिकेतील रायाची खरी जीवन कहाणी. रायाचे खरे नाव विशाल निकम असे आहे. विशालचा जन्म 10 फेब्रुवारी 1984ला सांगली येथे झाला. विशाल 2025 नुसार 31 वर्षाचा आहे. त्याची उंची 5 फूट 6 इंच असून त्याचे वजन 65 kg आहे. विशाल हा ग्रॅज्युएट झालेला असून त्याने आपले ग्रॅज्युएशन सांगलीमधूनच पूर्ण केलेले आहे. विशाल हा ॲक्टर आणि मॉडेल आहे. विशाल हा सध्या अविवाहित आहे. विशालने 2018 मध्ये मिथुन या चित्रपटापासून आपल्या करिअरची सुरुवात केली. त्यानंतर त्याने अनेक मराठी चित्रपट, मालिका, नाट्य असे थेअरी माध्यमातून भूमिका साकारल्या आहेत. विशाल हा बिग बॉस मराठी सीझन 3चा विजेता देखील आहे. या सीझनमध्ये त्याला खूपच लोकप्रियता मिळाली होती. विशाल हा एका एपिसोडसाठी अंदाजे 40,000 रुपये इतके मानधन घेतो आणि विशाल आता येड लागलं प्रेमाच्या मालिकेत रायाची भूमिका साकारत आहे. त्याची भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील विशालची भूमिका आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.